तो आप आप ट्राई आपने ट्राई किया है क्या ये पहले?
हाँ, ये अच्छा है.
अच्छा है क्या?
अच्छा है. आप कहाँ से हो?
मैं बनारस से हूँ.
बनारस, अरे इंडिया से. अच्छा, हम भी यहाँ से ही लेने. अच्छा, ॲक्च्युली हम लक्झमबर्ग.
तो ये दो मेरा है.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, आम्ही साडेआठ वर्षापासून युरोपमध्ये राहता राहत आहोत आणि भरपूर मी तुम्हाला इंडियन ग्रॉसरीबद्दल सांगितलेलं आहे. इवन इथे जे गव्हाचं पीठ असतं, बाजरीचं, ज्वारीचं जे पीठ असतं ते पॅकेटमध्ये असतं, असं फ्रेश मिळत नाही. जसं आपल्या भारतामध्ये कसं आपण किराणा दुकानातनं गहू आणतो, बाजरी आणतो, ज्वारी आणतो आणि लगेचच एकदम फ्रेश गिरणीमध्ये दळून आणतो आणि आपल्याला कसं ते इझी असतं आपल्यासाठी आणि ॲक्च्युली आपल्या हेल्थसाठी सुद्धा. पण इथे ती प्रोसेस नाही आहे, इथे गिरण्या नाही आहे. तर जेवढं पण गव्हाचं वगैरे पीठ येतं ते भारतामधूनच इथं येतं. आणि मी कोणतं वापरते पीठ हे तुम्हाला दाखवलेलं आहे. आशीर्वाद आटा मी वापरते आणि त्याच्या चपात्या कसं आपल्या भारताच्या कम्पॅरिझनमध्ये बघितलं ना पिठामध्ये, तर इथलं जे पीठ असतं ना ते थोडंसं वेगळं असतं. कधी कधी पिठाचा वाससुद्धा येतो, चपात्या चांगल्या येत नाही किंवा खूप जास्त फुलत नाही आणि जशी टेस्ट लागते चपात्यांची तर तशी टेस्ट लागत नाही. पण आज मी तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन आलेले आहे. तुम्हाला इथे आपल्या भारतामध्ये जशी गिरणी असते तर ती तशी गिरणी बघायला मिळणार. इवन आपण जे गहू दळतो तसं गहू दळून इथे पीठ तयार होतं आणि नुसतं गव्हाचं पीठ नाही मिळत. गव्हाच्या पिठामध्ये कसे दोन दोन प्रकार असतात. कधी थोडंसं जाड पीठ असतं, कोणतं जसं चपात्यांचं पीठ असतं ते बारीक पीठ, तर ते सुद्धा असतं. पण इथे तुम्हाला चपात्यांना जसं पाहिजे तसं पीठ दळून मिळतं. आपल्या भारतामध्ये कसं त्या पिठापासून जशा चपात्या होत्या तर अगदी तशाच चपात्या होतात. तर हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मी आता आले आहे जर्मनीमध्ये डिटझिंगन या टाउनमध्ये. प्रोनाऊन्सिएशन माझं थोडंसं चुकू शकतं कारण की जर्मनमध्ये आहे म्हणून. आणि ही ती जागा आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर घर आहे आणि त्याचं जे टेक्स्चर आहे, डिझाईन आहे, इवन घराच्या ज्या खिडक्या आहेत ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि समोरच हे पार्क सुद्धा आहे आणि हे छोटंसं टाउन आहे, त्यामुळे जे घराची जी डिझाईन आहे थोडीशी वेगळी आहे. आणि आता संध्याकाळचे चार वाजलेले आहेत, तर त्यामुळे तुम्ही बघू शकता. आणि ते कोणतं शॉप आहे तुम्हाला दाखवते, ते हे आहे. चला, आणि हे शुक्रवारपर्यंत सहा वाजेपर्यंत चालू असतं आणि सॅटर्डेला दोन वाजेपर्यंतच असतं.
आपण जर्मनीमध्ये आलोय.
तर आज आहे शुक्रवार, तर चला आपण जाऊया.
हो, आणि इथे काही माहिती पण आहे त्याची की हे काहीतरी नाईन्टीन थर्टी फिफ्टीमध्ये ओपन झालं होतं असं काहीतरी आहे. Schlossmühle.
आणि बघा इथे पाण्याचा आवाज येतो, छोटासा वॉटरफॉल आहे इथे, पण एवढा असा आवाज येतो ना असं वाटतं खूप मोठा वॉटरफॉल असेल असं.
चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि काय काय इथे स्टोअरमध्ये आहे हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. स्पेशली गव्हाचं पीठ मी घेणार आहे, इथून जास्तीचं घेऊन जाणार आहे, कारण की खूप वर्षापासून मी शोधात होते मला असं फ्रेश पीठ कुठे मिळतं, गिरणी कुठे मिळते, बघायला कुठे मिळते, तर हे सगळं मी शोधत होते. आता बघूया.
तुझं जॅकेट, तुझं जॅकेट.
गिरणी आतमध्ये. हो, आम्ही या स्टोअरमध्ये आलो आहोत आणि जिथे आम्ही आलो आहोत ते एक शेतकरी आहे आणि त्यांच्या शेतामध्ये कोणते कोणते जे कडधान्य आहे ते ते उगवतात ते तुम्हाला मी दाखवते, किंवा त्यांच्या शेतामध्ये काय काय उगवतं हे तुम्हाला मी दाखवते. तर इथे सगळे म्युसली आहे बघा, वेगवेगळ्या टाईप्सचे आहे इथे, सिम्पलवाले आहे, इवन काही ड्रायफ्रुट्स मिक्स आहे. परत इथे तुम्ही बघू शकता मुरमुरे सुद्धा आहे, पण हे थोडे वेगळे प्रकारचे आहे बघा, त्याचा कलर पण थोडासा वेगळा आहे. आणि इथे बघा ह्याला काय म्हणतो आपण, मी विसरून गेले ते लाया लाया, पण या एकदम छोट्या साईजच्या लाया आहे बघा.
हम्म, लाह्या.
हे आहे किनोवा आहे बघा, ते पण त्यांचं पण त्यांनी ना असं स्नॅक्स टाईप बनवलेलं आहे खाण्यासाठी.
तर ते ज्वारी बाजरीसारखं दिसतंय.
हा, ज्वारी बाजरी. आणि हे बघा इथे कॉर्नफ्लेक्स आहे, इथे परत सिम्पलवाले पण आहे, मिक्सवाले पण आहे, चॉकलेट फ्लेवर्सचे पण आहे. आणि इथे वेगवेगळे पीठ सुद्धा आहे, इथे मैदा पण आहे, गव्हाचं पीठ पण आहे. आणि त्यांनी इथे, आणि हे बायो आहे, तुम्ही बघू शकता ऑर्गेनिक आहे. ते त्या छोट्या पॅकेटमध्ये अर्ध्या अर्ध्या किलोच्या पॅकेटमध्ये आहे, एक किलो एक, एक किलोच्या पॅकेटमध्ये आहे. तर इथे बघा त्यांनी सगळं असं ठेवलेलं आहे इथे. आणि त्यानंतर इथे गहू सुद्धा आहे. हे बघा, हे हे शेतकरी आहे तर त्यांच्या शेतामधलं सर्व आहे ते बघा. पण इथले जे गहू तुम्ही जेव्हा पण बघणार ना तर ते थोडेसे वेगळे असतात. आपल्या इथे कसं गव्हाचे प्रकार आहे आणि आपल्या इकडे गहू कसे असे एकदम जाड आणि असे एकदम त्याचा शेप वेगळा असतो, पण इथले जे गहू असतात ना त्याचा थोडासा शेप मला वेगळा बघायला मिळतो नेहमी. हे बघा याचा कलर पण वेगळा आहे आणि त्याचा शेप पण वेगळा आहे. त्याच्यामध्ये हा पण एक वेगळा गहू आहे. त्यासोबत इथे बघा सगळं त्यांनी असं ठेवलेलं आहे. इवन सीड्स पण आहे, इवन ऑलिव्ह ऑइल, इथे सगळे ऑइलचे वेगवेगळे टाईप्स आहे. ऑलिव्ह ऑइल कोणाला ऑलिव्ह ऑलिव्ह ऑइल पाहिजे असेल, तुम्ही कुकिंगमध्ये यूज करत असाल तर ते पण इथून तुम्ही घेऊ शकता. पण आम्हाला इथे यायला चार तास लागले आणि लांब आहे ॲक्च्युली हे, पण आम्हाला हे फिरायचं होतं आणि इथल्याबद्दल आम्ही ऐकलं होतं का आपल्या गव्हाचं पीठ, म्हणजे आपल्या भारतामध्ये जसं गव्हाचं पीठ मिळतं गिरणीमधून दळलेलं अगदी तसंच मिळतं आणि आपल्या भारतामध्ये जशा चपात्या होतात अगदी तशाच होतात. तर मनोजला म्हटलं आपल्याला या ठिकाणी यायचंच आहे तर आपण या शॉपमध्ये नक्की व्हिजिट करू आणि पीठ सुद्धा घेऊन जाऊ जास्तीचं. हे बघा इथे सगळे असे गहू वगैरे आहेत.
त्यासोबत इथे तांदळाचे पण वेगवेगळे प्रकार आहेत. हे बघा, हा एक वेगळा प्रकार आहे.
हे चिया सीड्स.
हो, चिया सीड्स पण आहे इथे, तीळ पण आहे. हे बघा, हा व्हाईट कलरचे तीळ आहे, पर इथे ब्राऊन कलरचे तीळ आहे. फ्लेक्सीड पण वेगळे आहे, तर फ्लेक्सीड पण आहे, इथे फ्लॅक्सीड आहे. आणि बघा, हा पण एक वेगळा, हा पण एक वेगळा. आणि त्याच्यामध्ये गव्हा तांदळाचे पण वेगवेगळे प्रकार आहे. बासमती आहे, हे
हे मिल्क म्हणजे जर्मनमध्ये मिल्क होतं.
हम्म ओके. तर इथे हा एक वेगळा टाईप आहे राईसचा, हा एक वेगळा आहे, परत हा एक वेगळा टाईप आहे. तुम्हाला मी दाखवते, कारण की इथे सुद्धा आहे ना थोडाफार प्रमाणात आपल्यासारख्या वस्तू मिळतात. इथे सगळे सगळ्या प्रकारचे पास्तास आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि हे कसं होममेड आहे, त्यांचे छोटंसं असं छोटीशी फॅक्टरी वगैरे असू शकते. आणि घरगुती म्हणतो ना, आपल्या इथे कसं घरगुती पदार्थ बनवतात आणि घरगुती पदार्थ बनवून मग असं छोटंसं स्टोअर असतं किंवा बाहेर असे विकतो, अगदी तसंच आहे. असं ते थोड्या प्रमाणात बनवतात, खूप जास्त क्वांटिटी नाहीये, थोड्या क्वांटिटीमध्ये बनवतात, पण एक त्याचं स्टोअर त्यांनी बनवलेला आहे. आणि तिथे तुम्ही बघू शकता हे पास्ता आहे वेगवेगळ्या प्रकारचे, खूप सारे टाइप्स आहे बघा.
म्हणजे डाळ पण आहेत ना हे, आपली लाल मसूर डाळ.
आणि हो, ही मसूरची डाळ आहे, पण होल मसूर डाळ आहे पूर्ण अशी अख्खी असते ना ते आहे.
हम्म.
इथे छोले पण आहे. त्याच्यानंतर ही दुसरी, ही आपली डाळ आहे, वाटाण्याची डाळ आहे बघा ही.
हम्म, ती पहिल्यांदा बघितली.
हो, वाटाण्याची डाळ आहे. आणि त्यानंतर मग इथे बाकीचं तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हे टोमॅटो हे बनवलेलं आहे त्यांनी, प्युरी बनवलेली आहे बार्बिक्यू.
हम्म. आणि हे हनी आहे.
हो, प्युअर हनी. हे पण आहे आणि हे पण आहे, वेगवेगळ्या टाईप्सचे I think ना.
हो, पण नाही, यांचे वेगळे प्रकारचे.
हा, टाईप्स वेगवेगळे आहेत.
हम्म. ठीक आहे, हे पण घ्यायचं का आपल्याला एक?
हे एक वेगळं. हो, बघूया आपल्याला हे घ्यायचं, पण कोणतं चांगलं दोघांपैकी आपण अगोदर विचारू.
ड्राय मँगो ट्राय कर, दिलं चांगलं लागतंय.
हा,
ट्राय
हां, ओके.
आणि
कर ना
हम्म खरंच खूप छान आहे.
ड्राय मँगो.
अच्छा, हे पण घेऊया.
आणि त्यासोबतच इथे ड्राय फ्रुट्स पण आहे. हे बघा, काजू, बदाम, अक्रोड, पिस्ता,
आणि आणि तो
यस, अंजीर आहे, हे पण खजूर आहे, शेंगदाणे आहे, बिस्किट्स आहे. हे बघा, हे राईस पफ आहे.
आणि हे
इथे त्यांनी चॉकलेट कुकीज ठेवलेले आहेत. हे बघा, कुकीजचे पण वेगवेगळे प्रकार आहे इथे, इथे आणि त्या साईडला पण वेगवेगळे प्रकार आहे, तुम्ही बघू शकता.
इथे पण खूप वेगवेगळ्या प्रकारचे पीठ आहेत.
हम्म.
आता ते तुम्ही आल्यानंतर इथे बघू शकतात आणि त्याचे प्राईस वगैरे पण दिलेले आहे आजूबाजूला.
हम्म. आणि
आणि जे महत्त्वाचं जे आहे आपलं आता ते दाखव,
आणि तुम्हाला मी म्हणत होते ना का गव्हाचं पीठ, स्पेशली पीठ घ्यायला नाही आले मी, आम्हाला ऍक्च्युली फिरायचं होतं, पण रस्त्यामध्येच हा एरिया येणार होता, म्हणून मनोजला म्हटलं आपण अगोदर इथे व्हिजिट करूया. उद्या पॉसिबल होणार नाही, सॅटर्डे आहे आणि दोन वाजेपर्यंत चालू असणार आहे. तर हे आहे ते गव्हाचं पीठ आणि दहा किलोचं एक आहे. तर मी दोन आणि इथे बघा स्पेशली मेन्शन सुद्धा केलेलं आहे चपाती आटा, कारण की इथल्या लोकांना माहिती आहे हे जे गव्हाचं पीठ आहे आपण चपात्यांसाठी स्पेशली यूज करतो.
त्याचे
ते बघा दोन घेतलेले आहे. आता ट्वेंटी के जी घेऊन जाणार आहे मी. आता एवढं लांब आलेलो आहोत तर दहा किलोचं कशाला फक्त घ्यायचं. तर हॅलो हॅलो तर म्हणून मग मी हे दोन घेणार आहे.
हम्म।
गुड.
हे पण आले चपातीचा आटा घ्यायला. आपले जेवढे पण इंडियन आहे ना, हो आपले जे इंडियन आहेत ना, तर बऱ्या ते लोक इथे येतात आणि चपातीचं
बऱ्यापैकी प्रोडक्ट्स आहेत इथे.
हम्म, क्या?
हे सब जो भी इंडियन और जो आते हैं ना, तो
हाँ
तो आप आप ट्राई आपने ट्राई किया है क्या ये पहले?
हाँ, ये अच्छा है.
अच्छा है.
अच्छा है क्या?
आप कहाँ से हो?
मैं बनारस से हूँ.
बनारस, अरे इंडिया से. अच्छा, हम भी यहाँ से ही लेने. अच्छा, एक्चुअली हम लग्जमबर्ग.
तो ये दो मेरा है, एक फ्रेंड का है, तीन ले रहा है.
हाँ अच्छा,
अच्छा,
हम लोग आते हैं दो तीन महीने पे, एक बार लेके चले जाते हैं.
हाँ हाँ, मुझे भी दो लेना है.
पर आप आपने ट्राई किया तो अच्छा ही है ना?
नहीं, अच्छा है, अच्छा है.
अच्छा, हम लोगों ने
अच्छा है ना?
इसमें तो मैं इसमें तो मैं ये भी मिला देता हूँ, वो बाजरा क्या बोलते हैं
बाजरा,
अच्छा,
वो है ना, ये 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 फिर से बाजरा क्या बोलते हैं उसको?
ज्वारी, बाजरा, मकई का आटा, मकई है ना ये तो,
नहीं नहीं, मकई नहीं है, ये ज्वार बोलते हैं ना वो.
ज्वार, हाँ,
हाँ, ये मिला मी, मिक्सर में मिक्सर में करके और उसमें मिला देते हैं.
उसका पाउडर करके ग्राइंड करके. अच्छा. और एक्चुअली हम
वो थोड़ा मल्टीग्रेन हो जाता है फिर.
हाँ वही.
लग्जमबर्ग से आए हैं,
हाँ,
अच्छा.
लग्जमबर्ग से. हाँ, तो हम यहाँ घूमने ही आए थे, तो ये बीच में ही पड़ रहा था शॉप, इसलिए सोचा का यहाँ आकर ये ले लें.
हम्म. नहीं ले लो.
अगर अच्छा रहेगा तो फिर से आ जाएंगे हम लोग.
फिर से आ जाएंगे, कोई प्रॉब्लम.
नहीं, अब उतना दूर से यहाँ वहाँ भी मिल,
नहीं, पर वहाँ पे इतना अच्छा नहीं मिलता.
वहाँ पर नहीं है, नहीं वहाँ पर है,
वहाँ ही मिल होगा ना.
नहीं आज बिल्कुल नहीं है वहाँ पे.
पर वो आशीर्वाद वहीं पे मिलता है.
नहीं नहीं, मिल नहीं है वहाँ पे कुछ.
बहुत बेकार है. आशीर्वाद में सब पूरा ऊपर का निकाल लेते हैं ना तो.
वही ना, टेस्ट नहीं आता है ना वहीं पे.
हेलो.
हम्म.
हीच ती गिरणी आहे. या गिरणीमध्ये गहू, बाजरी, ज्वारी, मक्याचं पीठ दळतात आणि छोटी थोडी छोटी मशीन आहे ही, तुम्ही बघू शकता. आपल्या इथे कसं लाकडी असते, स्टीलची असते, ॲल्युमिनियमची असते. तर आपण दोन घेत आहोत हा.
Zwei Zwei aus zwei.
हो
Vier aus
त्याची पॅकिंग पण छान आहे.
drei aus drei.
हो,
Vier aus four. Nee, das ist ja. Fünf aus fünf. Sieben aus fünf. Sechs aus sechs. Sieben aus sieben aus sechs. Nee, sieben.
पण जे होते ते आपल्यासोबत बोलत होते ते पण इंडियाचेच होते.
हो, वाराणसीचे होते ते.
हो.
Neun aus zehn.
आणि ज्या अजून काय वस्तू घ्यायच्या अजून?
तर आपण हे काही हे घेतलं, हे
कॅन्डीज घेतल्या. हां, dry
Dry
dry mango.
Mango, Yes.
mango twelve euro, yeah?
हम्म. आणि यांचे जे मध्ये आहे ती मध्ये
And pink candy.
ये पपयाची कॅन्डी आहे ही.
गिरणी आहे.
ही पिंक कॅन्डी आहे.
येस.
हो, ते सांगितलं तू मध्ये गिरणी त्यांची, त्यांचं जे म- आहे मध्ये होतं.
आणि हो हो हो, त्यांची गिरणी आहे ती तुम्ही तुम्हाला दाखवते जाऊन. तर ही त्यांची गिरणी आहे.
हंड्रेड हंड्रेड युरो हंड्रेड युरो नाही, हंड्रेड ग्रॅम्स आहे.
तर इथे सगळं पीठ वगैरे ते दळतात आतमध्ये, है ना.
हो, आणि मग पूर्ण पॅकिंग वगैरे करतात.
हो हो, आवडलं तुला?
किती छान पॅकिंग आहे. किती छान पॅकिंग आहे.
हो, पपयाचं आहे ते.
बस.
जॉय.
आम्ही हे खाणार, तुम्ही हे खाणार, आपण शेअर करायचं.
बिल झालेला आहे थर्टी फोर युरोज आणि अ, हे दोघांचे मिळून झालेले आहे ऑलमोस्ट सतरा युरो.
हा, तर तू एक ते माझं आणि ते तुझं आहे, पण आपण शेअर.
ॲक्च्युली इथे थोडंसं स्वस्त आहे अ, म्हणून चांगलं वाटलं आम्हाला, कारण की नॉर्मली तेरा चौदा युरोला मिळतं, पंधरा युरोपर्यंत मिळतं दहा किलोचं गव्हाचं पीठ, पण इथे थोडं स्वस्त आहे.
मी फक्त पहिले ट्राय करून बघ. हा, मी हे पहिले ट्राय करू. की हे खूप स्वीट
आणि त्यानंतर मग तुम्ही बघितले हे ड्राय मँगो घेतलेले आहे, हे राईस केक घेतलेले आहे, त्यानंतर हे पपायाचे पण कॅन्डी घेतलेले आहे.
झालं. अरे, आणि आणि पिंक कॅन्डी बोलता याला.
तर yes, thirty four point ninety two cents झालेले आहेत आणि घेऊन झालेलं आहे.
हिला पिंक कॅन्डी बोलता. अगं, पपया कॅन्डी आहे.
आता सहा वाजता ते बंद करतील आणि आम्हाला सुद्धा निघायचं आहे, आम्हाला सुद्धा चेक इन करायचे आहे सहाच्या आत, सहापर्यंत टाइम आहे.
इथं पपया कॅन्डी लिहिलंय.
तर चला निघतो आम्ही सुद्धा. आणि तुम्हाला जर इथे यायचं असेल तर शुक्रवारपर्यंत सहा वाजेपर्यंत हे चालू असतं आणि शनिवारी फक्त दोन वाजेपर्यंत चालू असतं.
तो आपण ऍड्रेस पण टाकून देऊ.
ॲड्रेस पण मी आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकणार. जर तुम्ही आहे ना या एरियाच्या आसपास राहत असाल आणि जर तुम्हाला स्पेशली असं गव्हाचं पीठ घ्यायचं असेल भारतासारखं, तर मग तुम्ही इथे येऊ शकता. चला,
पपयाची कॅन्डी कुठे?
आम्ही निघालो आणि आता वाजलेले आहे पाच. अ, आणि तुम्ही बघितलं जेवढ्या पण वस्तू होत्या विकण्यासाठी तर ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि ऑर्गेनिक होत्या. स्पेशली गव्हाचं पीठ तुम्ही बघितलं, अ, तर त्यांच्याकडेच ती गिरणी आहे आणि तिथेच ते सगळं बाजरी, गहू, बाजरी, ज्वारी जे आहे ते दळतात. इवन मक्या मक्याचं पीठ पण होतं, पण ते असं एकदम बारीक नव्हतं, असं थोडंसं जाडसरच होतं. आणि या ठिकाणी आम्ही आता आलो आहोत ना, तिथे भरपूर भारतीय राहतात. आणि तुम्ही बघितलं, आ- आम- म्हणजे मी ज्यांच्याशी बोलत होते ते पण बनारसचेच होते, भारतामधलेच होते. आणि खूप लोक, जेवढे पण भारतीय लोक, म्हणजे खूप मला अ, बायका सुद्धा दिसल्या का त्या शॉपमध्ये जातात. म्हणजे पटकन एखादी डाळ घ्यायची असेल, पीठ घ्यायचं असेल किंवा ड्रायफ्रुट्स घ्यायचे असेल किंवा कॅन्डी घ्यायची असेल तर मग पटकन त्या शॉपमध्ये जातात. तुम्ही बघितलं ड्राय मँगो होता, परत अ, पपायाचं जे अ, छोटीशी कॅन्डी होती ती पण मस्त होती, टेस्टी होती ना, पपाया पपायापासून बनवलेली आणि त्याच्यामध्ये साखर मिक्स केलेली नव्हती.
हो, ते पण छान आहे.
आणि पायनॅपलचं पण होतं.
तर हो, आणि पायनॅपल पण होतं, पण बेलानी पपाया घेतला. पायनॅपलचं घ्यायचं होतं बेला ऍक्च्युली, ती विसरून गेली. आणि अ, जे कॅन्डी वगैरे आहे ना ते थोडंसं महाग आहे. इव्हन जे ड्राय मँगो घेतलं ना आम्ही ते साडेबारा युरोचं आहे ऍक्च्युली, पण पीठ स्वस्त होतं, पीठ स्वस्त होतं थोडं.
पीठ स्वस्त होतं कारण की त्यांची स्वतःची मिल आहे ना.
हो, त्यांची स्वतःची मिल आहे आणि ते शेतकरी त्यांच्या शेतामध्ये मग गहू, बाजरी सगळं असतं. तर चांगलं वाटलं अं, बघून. आणि मला असं वाटतं त्याच्यावरती त्याचं घर पण होतं, मिल पण होत, मिल मिल पण होती, ते शॉप पण होतं आणि तिथेच त्यांचं घर पण होतं.
हम्म, तिथे वरती असं होतं.
पण चांगलं वाटलं ऍक्च्युली ना, आम्ही बघितलं होतं हे आणि ते भारी वाटलं होतं. तर आम्ही विचार केला जेव्हा या ठिकाणी आम्हाला जेव्हा जमेल यायला आणि थोडंसं फिरायला वगैरे जे आम्ही येतच असतो, तो मग बेल्जियम असो, फ्रान्स असो किंवा जर्मनीमध्ये वेगवेगळ्या सिटीज आहे बघण्यासारख्या आहेत. नॉर्मली आपण कसं मोठ्या मोठ्या कंट्रीजमध्ये फिरायला जातो आणि जर्मनी मग ते आपण एक स्पेसिफिक असं एका सिटीमध्ये फिरतो, पण खूप साऱ्या सिटीज आहे जर्मनीमध्ये.
हो, आणि ही जी प्लेस आहे ती स्टुटगार्टवरून जवळ आहे. स्टुटगार्ट ही अ, इथली मोठी सिटी आहे, प्राईम सिटी आहे, खूप जणांना माहिती असतील अ, माहिती असेल.
हम्म.
भरपूर इंडियन्स पण स्टुटगार्टमध्ये राहतात, भरपूर I T companies पण आहेत. आणि जर तुम्ही स्टुटगार्टला आले तरी तुम्ही इथे येऊ शकता. जवळपास पंचवीस ते तीस किलोमीटर आहे वाटतं हे जे त्यांची जी प्लेस होती मिल,
हो हो, पंधरा किलोमीटर आहे ते.
पंधरा असेल, पंधरा काय पंधरा किंवा पंचवीस किलोमीटर काहीतरी असेल.
हो
जर तुमच्याकडे कार असेल तर अजूनच चांगलं, किंवा मग तुम्ही नसेल जमत तर मग बसने वगैरे ट्रान्सपोर्टने येऊ शकतो.
हो. तर आता ज्यांच्याशी मी बोलत होते ना, तर ते स्टुटगार्टलाच राहतात ऍक्च्युली, आणि तिथून ते इथे आले होते स्पेशली पीठ घेण्यासाठी.
हो.
म्हणजे त्यांच्यासाठी त्यांनी वीस किलोचं घेतलंच, पण अजून दहा किलोचं त्यांच्या फ्रेंडसाठी त्यांनी घेतलं. तर ते पण इथे आले पीठ घेण्यासाठी तर, आणि त्यांनी सांगितलं खरंच चांगलं आहे, आपल्या भारतामधलं मी पीठ जसं असतं तसंच आहे. तर म्हटलं चांगलं, ज्यांनी वापरलेलं आहे ॲटलिस्ट आपण त्यांच्याकडनं रिव्ह्यू घेतला तर नेहमी चांगलं असतं, कारण की मी तर फर्स्ट टाइमच बाय करते त्यामुळे.
हम्म.
पण चांगलं वाटलं आम्ही इथे आलो आणि हा जो एक्सपिरियन्स आहे किंवा एवढ्या वर्षापासून मी ज्या शोधत होते का कुठे मी तर कुठे दिसते अशी मिल, कारण काय काय जे शॉप्स आहे जर्मनीमध्ये मी तुम्हाला सांगते, बायो मार्केट आहे, ब्लेस you बाबू, तर तिथे ना अशी छोटी गिरणी पण आहे, म्हणजे तिथून आपण असं एक किलोचं गव्हाचं पॅकेट घेऊ शकतो आणि डायरेक्ट पीठ दळून घेऊ शकतो. अशी सुद्धा मशीन्स आहे. मला असं वाटतं अल्डीमध्ये आहे.
हम्म. नाही, डेन्स बायो म्हणून काहीतरी आहे जर्मनीमध्ये, डेन्स बायो म्हणून.
हा हा सॉरी, डेन्स बायो म्हणून आहे.
हा, पण मग आपण जिथे राहतो तिथल्या बॉर्डरच्या त्या शॉप्समध्ये नाही आहे. मे बी आपल्याला कुठे मध्ये बघावं लागेल जर्मनीमध्ये मेन सिटीजमध्ये, पण आपल्या लक्झमबर्गच्या जवळच्या शॉप्समध्ये नाही आहे.
हो हो हो, नाहीये, पण इथे होती.
Tama
आणि मी आता म्हणजे तीन चार महिन्याचं आपलं आता टेन्शन मिटलेलं आहे गव्हाच्या पिठाचं. बघूया, आणि जेव्हा मी हे पीठ वापरणार तर तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवणार. आणि आता आम्ही चाललो आहोत हॉटेलला. आजचं वेदर चांगलं आहे, मी जॅकेट काढून घेतलं होतं, नंतर गरम व्हायला लागलं होतं ॲक्च्युली गाडीमध्ये. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ तुम्हाला हा आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.